नमस्कार, मी सृष्टी साठी आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड superfast बुलेटिन मध्ये घेऊयात शहर आणि परिसरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा.
मेमधील उन्हाची काहिली सध्या एप्रिलमध्येच जाणवू लागल्याने महाराष्ट्र होरपळतो आहे. त्यामुळे रहिवासी त्रस्त झाले असून त्यातून तात्पुरता दिलासा मिळवण्याकरिता अनेकांचे पाय वॉटर पार्ककडे वळत आहेत. अशाच भोर तालुक्यातील राजगड वॉटर पार्कमध्ये नऱ्हे येथील आटपाळकर कुटुंबावर मात्र शुक्रवार दिनांक अठरा रोजी दुःखाचा डोंगर कोसळला. कारण त्यांच्या कुटुंबातील अठ्ठावीस वर्षाची तरल ही तरुणी या वॉटर पार्कमध्ये झीप लायनिंग करताना तीस फुटावरून खाली कोसळली. डोक्यावरच ती पडल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. शहरातील नळास अनधिकृतपणे विद्युत मोटार पंप जोडणाऱ्या साठ जणांवर दंडात्मक कारवाई केली. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागामार्फत मोटर जप्त केल्या जात आहेत, अशी माहिती अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी दिली आहे. पिंपरी चिंचवड परिसरात अनेक रिक्षा चालक मोटार वाहन कायद्याचे सर्रास उल्लंघन करत आहेत. अनेक जणांकडे वैध परवाना नसतानाही ते रिक्षा चालवत आहेत. काही प्रकरणांमध्ये मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवण्याचे प्रकारही समोर आले. त्यामुळे प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. या प्रकारांकडे पिंपरी चिंचवड आरटीओ आणि वाहतूक पोलीस दुर्लक्ष करत असल्याचा प्रश्न उपस्थित होतोय. पिंपरी चिंचवडमधील अनेक भागातील नागरिकांनी गेल्या दोन आठवड्यांपासून मिळणाऱ्या दूषित पाणी पुरवठ्याबद्दल चिंता व्यक्त केली आहे. या पाण्याला वास येत असून आरोग्याच्या दृष्टीने धोका असल्यामुळे अनेकांनी ते प्यायला वापरणं बंद केलंय. महाराष्ट्र शासनाच्या राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता अभियान व स्पर्धा अंतर्गत पिंपरी चिंचवड महापालिकेस मालमत्ता कर संकलन वाढीसाठी राबवलेले नवोपक्रम, ऑनलाईन सुविधा, मालमत्ता जप्ती, लिलाव आदी प्रस्तावांमध्ये प्रथम क्रमांकाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. वादळी वारे, अवकाळी पावसामुळे जाहिरात होर्डिंग कोसळून दुर्घटना घडू नये म्हणून पंधरा एप्रिल ते पंधरा जून या दोन महिने कालावधीत जाहिरात बॅनर लावू नका असे आदेश देऊनही जाहिराती बहुतांशी होर्डिंगवर जाहिराती आहेत. त्यामुळे होर्डिंग धारकांनी महापालिकेचा आकाशचिन्ह व परवाना विभागाच्या आदेशाला फाट्यावर मारल्याचे दिसून येत आहे. मात्र त्यांच्यावर कारवाई न करता समज देऊ अशीच अधिकाऱ्यांची भूमिका आहे.